ज्येष्ठ नेते मधुकर पिचड यांचं शुक्रवारी सहा डिसेंबर रोजी निधन झालं. चौऱ्याऐंशीव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांचा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप असा राजकीय प्रवास राहिला होता. शुक्रवारी सकाळपासूनच पिचड यांची प्रकृती खालावली होती. गेल्या अनेक दिवसांपासून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू होते. ब्रेन स्ट्रोक आल्यानं दोन महिन्यांपासून रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू होते. मधुकर पिचड यांचा जन्म एक जून एकोणीसशे एक्केचाळीस रोजी महादेव कोळी या आदिवासी कुटुंबात झाला. त्यांचे वडील काशीनाथ पिचड हे शिक्षक होते. कमलाबाई हे त्यांच्या आईचं नाव. मधुकर पिचड हे उच्च शिक्षित होते. पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमधून त्यांनी बी ए एल एल बीचं शिक्षण पूर्ण केलं होतं. तेथूनच त्यांनी विद्यार्थी राजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ असे सलग तीनदा राष्ट्रवादी काँग्रेसमधून ते निवडून आले. यानंतर त्यांनी दोन हजार चौदामध्ये त्यांचे पुत्र वैभव पिचड यांना अकोले मतदारसंघात राजकीय वारसदार म्हणून उतरवत विजयी केलं. मधुकर पिचड यांच्या निधनानंतर विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली आहे.